Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
vikhe यांचे भाजपातील महत्त्वाचे पाठीराखे आमदार शिवाजी कर्डिले यांची गोची करण्यासाठीच जगतापांना उमेदवारी दिली असल्याची चर्चा राजकीय तज्ज्ञात सुरू आहे. महापौर पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा देण्याचा आदेश देणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार sangram jagtap यांना पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी का उमेदवारी दिली असेल असा प्रश्न अनेकांना पडला आहे. डॉक्टर vikhe यांचे भाजपातील महत्त्वाचे पाठीराखे आमदार शिवाजी कर्डिले यांची गोची करण्यासाठीच जगतापांना उमेदवारी दिली असावी अशी चर्चा राजकीय तज्ज्ञात सुरू आहे. आमदार संग्राम यांनी केडगाव दुहेरी हत्याकांडातून स्वतःचा बचाव करण्यासाठी राष्ट्रवादीच्या सर्व नगरसेवकांना महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपाला पाठिंबा देण्याचा आदेश दिला होता. त्याची जाहीर कबुलीही आमदार sangram jagtap यांनी दिली होती. त्यावर नगर येथील पत्रकार परिषदेत पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करून पक्षाच्या सर्व नगरसेवकांची हकालपट्टी केली होती. मात्र त्यांना आदेश देणाऱ्या आमदार sangram jagtap यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. उलट त्यांना आता लोकसभेची उमेदवारी देऊन भाजपला पाठिंबा देण्याची बक्षिसी दिली नाही ना, असा आरोपही केला जाऊ लागलाय. अशी परिस्थिती असताना आमदार संग्राम यांना नेमकी का उमेदवारी दिली यावर चर्चा सुरू झाली आहे.
यांच्या विरोधात
इथं उमेदवारी मिळाली म्हणा ना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची.
नाही, दिग्गज दिग्गज जे आहेत
दिग्गज
बरं ठीक आहे, तुम्ही मानता तसं.
महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले दिग्गज नेते म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांच्या विरोधात तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, तर तुम्ही त्याकडे कसं पाहता?
नेत्यासमोर तुमचं हे.
खरं तर आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आदरणीय अध्यक्ष पवारसाहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, या सगळ्या मान्यवरांनी आज त्या कोर कमिटीने या ठिकाणी निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला आज एवढ्या मोठ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं समोरचा दिग्गज आहे कोण आहे, कशा पद्धतीने आहे ते महत्त्वाचं नाही, पण ही निवडणूक काही दिग्गजाची किंवा कशाची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे, उपलब्ध असणाऱ्या व्यक्तीची आहे की इथं कोण उपलब्ध राहू शकतं आणि कशा पद्धतीने आपण उपलब्ध राहून या प्रत्येक माणसाला आपण त्या ठिकाणी सामोरं जाऊ शकतो, वेगवेगळ्या प्रश्नाला सामोरं जाऊ शकतो, या भागाचा विकास करू शकतो, कोण संपर्कात राहू शकतं, या सगळ्या स्थानिक बाबींचा विचार करून स्थानिक माणसाची निवडणूक आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटत नाही की कुठेतरी निवडणूक काहीतरी कुठली वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे.
विकासाचा अजेंडा काय राहील?
विकासाचा आता अजेंडा मोठा आहे, याच्यामध्ये आज प्रत्येक भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, ते त्या त्या तालुक्याच्या अनुषंगाने त्या त्या सभेंमधील आम्ही ते विषय घेऊ, तिथं काम करू आणि त्याच्यावरती राष्ट्रीय काँग्रेस पक्ष देखील एक चांगल्या रीतीने कामाला देखील लागलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही देखील काम करू.
बाहेरून जो उमे उमेदवार या ठिकाणी आलेला आहे त्याला दक्षिण लोकसभेत मतदारसंघातील जनता स्वीकार करेल का?
नाही, बाहेरच्या माणसाला कधी नगरकरांनी या दक्षिणमधल्या सगळ्या भागात, नगरच्या दक्षिण भागाने कधी स्वीकारलेलं नाही. पूर्वी ज्या काही घटना घडल्या असतील निश्चित रूपाने घडल्या असतील, पण त्याचा अनुभव देखील आमच्या सर्व या दक्षिण भागाला, नगरकरांना फार वाईट अनुभव आले. त्याच्यामुळे निश्चित रूपानं नगरकर या ठिकाणी आपल्या स्थानिक नेतृत्वाला प्राधान्य देतील, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेतून लोकसभेत पाठवण्याची संधी या ठिकाणी मला देतील अशी मला खात्री आहे.
म्हणजे आणले आणलेल्या बॅगा परत घेऊन जावं लागतील.
हा ज्या काही बॅगा आता लोक घेऊन येत आहेत, कपड्याच्या असू इतर कुठल्या असू, तर निश्चित रूपाने त्यासुद्धा आपल्याला परत गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.